हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आज आहे Navaratri चा पहिला दिवस. तर काल मी मिनी ब्लॉग अपलोड केला, फुल ब्लॉगला थोडासा लेट झालेला आहे. माझ्याकडे काही व्हाईट कलरची साडी नाही, त्यामुळे मी आपल्या येल्लो कलरचीच वेअर केली, कारण पोतीसुद्धा वाचायचं आहे आणि पोती वगैरे वाचताना साडी बरी पडते पदर वगैरे घ्यायला. तर चला बघूया आज मी पूजा वगैरे कशी करते. जे काही माझं दिवसभराचं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि काल तुम्ही मिनी ब्लॉगलासुद्धा छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you so much. आणि तुम्हाला सर्वांना खूप मी केलेली पूजा आवडली त्याबद्दल धन्यवाद. आणि चला आता इथं मी पूजेची तयारी करत होते, आंघोळ वगैरे करून घेतली, मस्त अशी साडी पण वेअर केली. व्हाईट कलरची साडी असते तर अजून छान, पण आता Navaratri त कळतं की आपल्याकडे कोणत्या साड्या नाहीत. येलो कलरच्या भरपूर झालेत, पिंक कलरच्या भरपूर झालेत, पण व्हाईट कलरची आणि रेड कलरची साडी नाही. तर असो, आता इथं मी देवाची जी काही भांडी आहे ते घासून घेते. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अजून सोफ्याचे कवर वगैरे लावायचे राहिले, टाईमच भेटला नाही आणि मला पारायणलासुद्धा सुरुवात करायची, त्यामुळे मी पटपट असा आवरत होते. जे काही भांडी आहे ते मी भैया पावडर असते त्यांनी घासली, खूप छान निघतेत. आणि त्यानंतर मग इथं मी घर झाडायला घेते. त्यानंतर मग फरशी वगैरे पुसून घेतली आणि उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा करणार आहे, कारण आज आपल्या घरी देवीचं आगमन होणार आहे, त्यासाठी छान अशी सकाळपासूनच तयारी. आणि आता उंबरठ्याला रोज नाही लेपन करणं झालं तर जेव्हा ते पुसेल ना तेव्हा आपण लेपन केलं तरी चालतं. आणि शक्यतो आता जास्त बाहेर ये जा नसते, त्यामुळे पुसत नाही, 2-3 दिवस तरी राहतच. पण उंबरठ्याला लेपन केलं ना खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर मग घरातमध्ये आले आणि इथं मग जे काही पुसायचं होतं पुसलेलं मंदिर, तरीसुद्धा अजून एकदा म्हटलं इकडून तिकडून धूळ वगैरे बसलेली असते ते एकदा पुसावं, कारण आपल्याला नंतर 9 दिवस देवांना हा 9 ते 10 दिवस देवांना हे लावायचं नसतं, हात वगैरे म्हणजे हलवायचंच नसतं. तर त्यामुळे म्हटलं अगोदरच एकदम व्यवस्थित अशी पूजा करून घ्यावी. तर नाही म्हटलं तर 9 9:30 झालते आणि मला पूजा लवकर आवरून पारायणला बसायचं होतं. तर इथं बघू शकताय छान अशी पूजा वगैरे मांडलेली आहे. कलशसुद्धा पूजलेला आहे. जो पहिला कलश होता ना नारळ, तो जरा मला खूप दिवस झाला तो जरा असा खराब झाल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे मी आज नवीन कलश पूजलेला आहे. त्यानंतर मग अखंड दिवासुद्धा लावून घेतला. आता तुम्ही म्हणसाल दिवा तर घेणार होते, पण नाही, जाणंच झालं नाही, साफसफाई वगैरे. आणि त्यानंतर मग म्हटलं गेल्या वेळेस पण मी हा दिवा ठेवलेला आणि तो 9 दिवस अखंड असा प्रज्वलित होता, त्यामुळे म्हटलं असो हेच आपलं रेग्युलरचा दिवा आपण अखंड दिवा म्हणून हे करावा. तर त्या दिव्याची सुद्धा पूजा वगैरे केली आणि आता रांगोळी काढायची राहिली, ग्रंथसुद्धा पूजायचा आहे. आणि बघू शकताय छान अशी पूजा केलेली आहे. धूप दीप हे करून घेतलं, ओवाळून घेतलं. आणि हे आहे ना शूट अन्वीने केले, बघा किती छान करते शूट, एकदम असं व्यवस्थित, माझ्यापेक्षा छान करते. त्यानंतर ग्रंथाची सुद्धा पूजा करून घेतली. आणि हा ग्रंथ आहे ना दुर्गा सप्तशती, ती मी पहिल्यांदाच वाचत आहे. मी ह्याच्या अगोदर काय वाचला वगैरे नाही. दुसरे ग्रंथ स्वामींचे वगैरे गुरुचरित्र वगैरे केलेत त्याचे पारायण, पण हा पहिल्यांदाच मी करते. तर देवी आई ते माझ्याकडून करून घ्यावे हीच मनात इच्छा आहे, कारण मी पहिल्यांदाच 14 पाठ करणार आहे, त्यामुळे थोडंसं मला हे वाटते पण होईल. आपण काय म्हणतात, कोणतीही गोष्ट अशक्य नाही, प्रयत्न केले की सर्व होतं. तर छान अशी पूजा वगैरे केली अन्वीनीसुद्धा. आणि आता त्यानंतर मग मी इथं पारायणाला बसते. बघूया आता पहिल्या दिवशी मला 3 तास लागले, कारण आपल्याला आपण ते कधी वाचलं नव्हतं, तोंडाखालून शब्द गेले ना जरा लवकर होतं असं म्हणतात, पण काय माहीत आता मला तर 3 तास लागले. आणि अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. ही पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि खरंच खूप छान वाटत होतं. सर्व देव मी पाण्यावरती ठेवले, आमच्या गावाकडे ठेवते तसंच मी केलेलं आहे. आणि आता तिथून पुढे मग मी आता पारायणला बसणार आहे. 12:30 वाजून गेलेत, 12 ते 12:30 या दरम्यान वाचायचं नसतं, त्यामुळे मी थोड्या वेळ थांबले आणि इथून पुढे मी आता पारायणला बसते.
तर मी इथं वाचत बसलेली आणि तिला काय म्हटलं, तू अभ्यास करत बस, तर हो म्हटली. मग ते अभ्यास करत करत झोपी गेली. आणि रोज मी तिला म्हणते आणि झोप थोड्या वेळ झोप, पण नाही झोपायचं नसतं. पण बघा आज मी वाचत होती तर ती आपोआप नाही म्हटलं तर 1-2 तास झालं ती झोपली. आणि मला वाचायला नाही म्हटलं तरी 3 तास तरी गेले.
तर मी वाचायला सुरुवात केली तेव्हापासून असं मला वाटायचं की अन्वी माझ्यामध्ये मध्ये करेल का काय, मध्ये बोलेल का, टीव्हीचा आवाज वाढवेल का. तर तिला मी वाचायच्या म्हणजे बसायच्या अगोदरच सांगितलं की अन्वी तू आवाज कमी ठेव, म्हणजे पूर्ण बंद म्यूट कर आणि फक्त ते बघत बस. तर हो मम्मी चालेल म्हटली, मी तसंच करते. आणि बघा 1 तास नाही झाला तोपर्यंत लगेच मनाने झोपी गेली. कधीसुद्धा झोपत नाही, झोप झोप म्हटलं तर रोज तिच्या पाठीमागे लागावं लागतं. पण आज ती झोपली आणि त्यानंतर मग डायरेक्ट मी इव्हिनिंगला शूट करायला घेतलं. साडीने मला खूप हे झालं तर त्यामुळे म्हटलं चला आपल्याकडे व्हाईट कलरचा ड्रेस आहे तर ड्रेस वेअर करूया. तर मग हा ड्रेस वेअर केलता आणि तिथून आता अन्वीसुद्धा उठले नाही म्हटलं तर ती 3 ते 4 तास झोपलेली. मग आता तिला मी शाबू खायचा होता, शाबू सकाळी भिजवलेला कारण तिच्या पप्पाचा सुद्धा उपवास आहे. मी काही ह्या उपवासाला शाबू वगैरे खात नाही, फक्त फ्रूट खाते. तर मग त्यांच्यासाठी केला, राहिलेला थोडासा तिला मिठाचा बनवण्यासाठी ठेवलेला. तर आता ती उठल्यानंतर तिला शाबू खूप आवडतो, मग तिला तेच बनवून देत होती. आणि हा ताईंनो, ह्या आठवड्यात काही माझे फुल ब्लॉग रेग्युलर नाही येणार, कारण काय होते 14 अध्याय आणि असतात आपल्याकडे 9 ते 10 दिवस असते, त्यामुळे कधी एक एक दिवस दोन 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 पाठसुद्धा पूर्ण करावे लागतात, म्हणजे त्यातले 13 अध्याय 2 वेळा वाचावं लागते, त्यामुळे नाही म्हटलं तर 6 तास असेच जाते. त्यामुळे मिनी ब्लॉग मी डेली व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करीन, फक्त शॉर्ट व्हिडिओ 1-2च येतील ह्या आठवड्यातले. तर हा व्हिडिओसुद्धा पहिल्या दिवशीचा आहे, तर मी आज तिसरा दिवस आहे तेव्हा तुमच्यासोबत अपलोड केलेला आहे. आपले काही व्हिडिओ पुढे येतच राहतील, पण ह्या पवित्र दिवसामध्ये, एवढ्या छान दिवसामध्ये आपल्या हातून थोडीशी तरी सेवा व्हावी हेच माझी इच्छा आहे, त्यामुळे मी इथे करते पारायण वगैरे. तर तेच म्हटलं तुम्हाला सांगावं, कारण मिनी ब्लॉग आहेत ना, जास्त टाईम वगैरे लागत नाही एडिटिंग करायलासुद्धा आणि शूट करायलासुद्धा. 1 मिनटाचा व्हिडिओ असतो, त्यामुळे 10 मिनटात होऊन जातं सर्व एडिटिंग वगैरे. पण हा मोठा व्हिडिओ आहे ना, मला ह्याला 1 ते 1.5 तास जातोच, थंबनेल वगैरे ते तर वेगळंच. त्यामुळे तर इथं मी आता तिला मिठाचा फक्त शाबू बनवलेला आहे, थोडंसंच तेल टाकून शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून असंच बनवलं. तिला खूप आवडतं, तिखट नाही आवडत, तिखट केलता दुपारी पण तिला काही मी ठेवलाच नाही, कारण म्हटलं ती काही तिखट खाणारच नाही, त्यासाठी मग म्हटलं तिला नंतर बनवावं उठल्यानंतर.
त्यानंतर मग दिवाबत्ती वगैरे केली आणि अन्वी इथं खात होते शाबू. तर तोपर्यंत म्हटलं सोफ्याचे कवर जे काही पडदे आहेत ते लावून घ्यावं, कारण नाही म्हटलं तर खूप दिवस झाले तसेच घडी घालून ठेवलेले, 1-2 दिवस तर झाले. आणि मग म्हटलं एकदा पडदे लावून घेतले की आपलं कामच झालं. तिथून मग पुढे स्वयंपाक काय शाबूच बनवायचा होता. आणि मी आहे ना अजून एक सोफ्याचे कवर मिशोवरून फ्लिपकार्टवरून मागवलेत. बघूया आता ते कसे येतात काय, कारण हे कवर धुतल्यानंतर किंवा हे खूपच असे त्याला मॅच असे झालेत, त्यामुळे म्हटलं थोडा वेगळा कलर घेऊन बघावं कसा दिसतोय काय. तर चांगला दिसेल तर ठेवीन, नाही दिसला तर मग रिटर्न करेन, असं करेन. कारण सोफ्याचा आहे तो लुक खरंच खूप छान वाटतं, पण ते मी कवर कशासाठी लावते की खराब वगैरे होऊ नये, कारण लहान मुलं घरात असले की काय ना काय सांडतेत वगैरे, त्यामुळे मी कवर घालते, नाही तर असंच मला खूप सोफा आवडतोय. आणि आज तुम्ही म्हणता सोफा एवढा छोटा कसा दिसतोय, तर त्यातली मधली खुर्ची आहे ना मी साईडला काढून ठेवली, जेणेकरून पूजा वगैरे करताना व्यवस्थित असं करता येईल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.